नमस्कार मंडळी, हिरकणी चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण गणेश उत्सवाची नवी मालिका, नवी सिरीज चालू करत आहोत. हां, आता सिरीज म्हणले की लगेच लक्षात येते की दहा दिवसाची माहिती. आणि ही सिरीज कोणत्या चॅनलवरती नाही. गणेश चतुर्थी हा दिवस इतका महत्त्वाचा आहे, प्रत्येकजण बाप्पाची आतुरतेने वाट पाहत असतो. चला तर मग आपण जाणून घेऊया गणेश उत्सवाची खासियत, परंपरा, सोबतच मज्जा. गणेश उत्सवाची सुरुवात कोणी केली, त्याचे महत्त्व काय आहे? तर गणपती विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचा आणि ज्ञानाचा दैवत म्हणूनही ते ओळखले जातात. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात श्री गणेशाय नमः या नावानेच होते. तुम्हा सर्वांना माहीत असेल गणपती उत्सव कोणी चालू केला? तर गणपती उत्सव लोकमान्य टिळकाने चालू केला आणि तो आत्तापर्यंत चालू आहे आणि पुढेही चालू राहील, कारण गणपती हे सर्वांचे आवडते दैवत आहेत. तर पहिला दिवस म्हणजे स्थापनाचा दिवस, अर्थात संकल्प दिवसही त्याला आपण संबोधतो किंवा ओळखतो. घरात गणेशाची मूर्ती आणणे म्हणजेच एक नवीन ऊर्जा, सकारा सकारात्मकता घरात येते. मूर्तीची पूजा कशी करतात? तर मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगेल. प्रत्येक चॅनलवरती प्रत्येकजण खूप अशा भाषेमध्ये सांगत आहेत, ज्याची त्याची पद्धत आहे. मी तुम्हाला अगदी थोडक्या भाषेमध्ये सांगते. तर एक चौरंग घ्यावा, त्यावर लाल कपडा अंतरावा, बाजूला एक कलश ठेवायचा त्या कपड्यावरती, नंतरच दिवा लावायचे दोन्ही बाजूला, नंतर श्री गणेशाची मूर्ती घ्यायची आणि त्या लाल कपड्यावरती ठेवायची, सोबतच अगरबत्ती लावायची, नैवेद्य म्हणून एकवीस मोदक ठेवायचे. तसेच.